नमस्कार सर्वांना. तर बघा, सतुनी काय घेऊन आलंय तुमचं लाडकं. तर लय मावशाने वाटतं लय प्रेम दिलंय गायूला. तर आता तो कधी ज्याने फिरतय, दोन चोटी घाल. ड्रेस तीन चार वेळा चेंज झालेला आहे. आणि चला, आज खूप तुम्हाला आनंदाची बातमी आहे, कारण हाँ, आराम से मैं बांधूंगी नहीं, मैं देख पीठ मैं गुस्सा जे है देख.
आराम से खाना फिर.
मराठी में बात करना है अभी, ठीक है मम्मी? अं, हळूच बांध असं म्हणायचं. चल, तर अं, तुम्हाला सांगते, थांबा. आता का नाही तुमच्यासाठी, आता ताईंचे खूप कमेंट आहेत, खूप भरभरून कमेंट भेटलेले आहेत. कुछ नाही. हां, तर आता कमेंट वाचून गायूच्या तोंडून का नाही मराठी ऐकायची आहे ना. मराठी बोलते गायू, सगळी मराठी बोलते. तुरंत रुको रुको, थांबा. आता का नाही मी दुसरा मोबाईल घेतलाय. चला, गायू एवढी दमवती का नाही मला, लय दमवती, लय दमवती ना ग तू? नाही म्हणती, नाही. तर बघा, ही फॉलचा हाल काय केलं, साडीला लावायचा आहे. चला आता खा- गाईच्या तोंडून तुमच्या सर्वांचं नाव. खूप प्रेम करणारे मावशी, मामा, आजी आहेत गाईचे. तर गाईसाठी स्नेहा मावशीची कमेंट आहे, तू खूप छान दिसते आणि तुझ्या दोन वेण्या छान दिसतात. तर धन्यवाद मावशी मनापासून. बोलो मावशी, तुम्ही खूप छान आहात.
तुम्ही खूप छान आहे.
तुम्ही हमेशा कमेंट करता.
तुम्ही हमेशा कमेंट करता.
धन्यवाद.
धन्यवाद.
असेच आशीर्वाद राहू द्या.
अशी आशीर्वाद लावते.
आणि अं, जयलक्ष्मी माऊ आजीचा म्हणजे कमेंट पहिली आहे, वाचू आपण. अं, नानी नमस्ते बोलो.
नानी नमस्ते.
मी मराठीत बोलते.
मी मराठी बोलते.
शिकले मी मराठी.
शिकले मी मराठी.
तर अं, मावशींची कमेंट आहे, जयलक्ष्मी मावशींची, जयू खूप छान वाटले गायू, गायूला मराठी अ, शब्द खूप भारी वाटले. म्हणजे असं त्यांचं काहीतरी असं मराठी शब्द बोलायला लागले, खूप भारी वाटलं. तर अ, मावशी खूप बोलती पण हिंदीकडेच पळती.
आणि
खूप छान वाटलं मला.
मला खूप छान वाटत.
मी अजून मराठी बोलीन.
मी अजून मराठी बोलेन.
असेच आशीर्वाद राहू द्या.
अशी
आशी- आशीर्वाद राहू द्या.
आशीर्वाद लावते.
धन्यवाद माऊ नानी.
धन्यवाद नानी.
नानी. हा, आता दुसरी वाचूया आपण, थांबा. अनलॉक होतोय माझा मोबाईल पण ना. आता आहे स्नेहा मावशी, धन्यवाद बोलो स्नेहा मावशी.
त्यांना
धन्यवाद.
धन्यवाद.
हा, तर त्यांचं म्हणणं आहे, तू खूप छान दिसते आणि तुझ्या दोन वेण्या खूप छान वाटतात.
मेरी दीदी को भी मराठी आती है.
तर अं, मैं दो अ, माझी दो चोटी आवडली मावशी स्नेहा मावशी?
माझी दो माझी वेण्या आवडली.
वेण्या आवडली. धन्यवाद अ, स्नेहा मावशी.
धन्यवाद सेना मावशी.
त्याच्या तोंडून नाव ऐकायचं आहे, ऐका. तर बोलो आयसी.
सेना.
हा, असंच कमेंट करा मावशी.
असं कमेंट करा मावशी.
विद्या मावशी, धन्यवाद.
विद्या मावशी, धन्यवाद.
गायू अ, काय चोटी खूप छान दिसते, मराठी खूप छान बोलते. धन्यवाद विद्या मावशी.
धन्यवाद विद्या मावशी.
असेच आशीर्वाद राहू द्या.
अशी आशीर्वाद द्या.
तुमच्यासाठी मी मराठी बोलीन.
तुमच्यासाठी मराठी बोलली.
हा, नेक्स्ट हो का. अ, आता विजयाताईंचे असं आहे, आम्ही मराठीचे ट्युशन लावणार आहे गायुराणीकडे. तर अ, पिलू क्यों घुस रही है उधर? कॅमेरा आहे. तर बोलो, विजया मावशी, नक्की शिकवते मी मराठी. बोलो.
नक्की शिकवते मी मराठी.
विजया मावशी.
विजया मावशी.
धन्यवाद.
धन्यवाद.
मला पण खूप आवडली कमेंट. बोलो.
मला पण खूप आवडली.
तुमची कमेंट.
तुमची कमेंट.
हा, लव you.
Love you.
क्या?
विजयाताई.
हा, विजया मावशी काय, थांब.
विजया मावशी.
धन्यवाद.
धन्यवाद.
शेखर दादा, म्हणजे आयडिया आहे शेखर दादाची. तर अ, खूप छान गायू तुझ्या वेण्या. धन्यवाद मामा.
धन्यवाद मा मावशी.
मा- मामा मामा बोलो. धन्यवाद मामा.
धन्यवाद.
मामा. आवडली माझ्या दोन वेण्या.
आवडली माझ्या दोन वेण्या.
हा, चला पुढे बोलू, पुढे जाऊ आपण. बोलो पुढे.
आपण पुढे जाऊ.
हा, तर चला आता संजीवनी ताई. संजीवनी ताईचं पण कमेंट आहे. खूप छान ताई, खूप दिवसानं संजीवनी ताईचेच सात आठ कमेंट आलेले त्या, म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी. त्यांनी सांगितलेलं, गायू खूप मोठी झाली, गायू बघता बघता इतकी मोठी झाली. तर ताई, हो, गायूला तुम्ही पाहत नाही ना, तर इतकी मोठी. थांब थांब थांब, कमेंट तुला वाचायला लावायचं आहे. तर इतकी मोठी झाली तुमची गायू. खूप खूप आशीर्वाद गायू बाळा आणि खूप प्रेम बाळा. खूप गोड बोलते, आमच्या तोंडात साखर पडली गायू बाळाचं बोलणं ऐकून. तर मनापासून धन्यवाद बोलो.
नाही मुलगी.
संजीवनी मावशी, धन्यवाद.
संजीवनी मावशी, धन्यवाद.
मीच मीच पेढा भरवते तुम्हाला. बोलो, मी पेढा भर हा.
मी पेढा भरवते तुम्हाला.
गोड गोड.
गोड गोड.
मिठाई.
मिठाई.
अच्छा, लव you संजीवनी मावशी.
लव you संजीवनी मावशी.
हा. ताईंची कमेंट आहे, माधवी ताईंची. माधवी मावशी, धन्यवाद.
आपके लिए.
आपके लिए असं नाही, मराठीमध्ये बोलायचं आहे. माधवी मावशी, माधवी मावशी.
तुम्हारे लिए.
हाँ, तुम्हारे लिए नहीं, माधवी माधवी मावशी बोलो.
माधवी मावशी.
धन्यवाद.
धन्यवाद.
खूप छान दिसते बेटा. तर धन्यवाद बोलो. लव you.
धन्यवाद.
लव you.
Love you.
तर आता आहे सुवर्णा मावशी, धन्यवाद.
धन्यवाद.
सुवर्णा मावशी हमेशा कायम सुवर्णाताई आमच्यावर राहतात. कुठलाही कसलाही व्हिडिओ असो, त्याच्यावर कमेंट असतीच असती सुवर्णा मावशीची, हा ना?
हा.
खूप प्रेम करते बोला. माझी सुवर्णा मावशी खूप प्रेम करते. हा, ती करते वाटतं बघा. मी शिकवते, तुम्ही करता, आणि ती म्हणती तू कर, मी करते तुम्हाला. तर सुवर्णा मावशी, लव you.
Suvarna मावशी, लव यू.
हा, जया नाव आहे. गायू मराठी छान बोलते. धन्यवाद मावशी बोलो. जया मावशी, धन्यवाद.
जया मावशी, धन्यवाद.
लव you.
Love you.
हा, इथं आहे सुरेखा मावशीची कमेंट. सुरेखा मावशी म्हणते चोटी अच्छा.
छोटी को चोटी, छोटी को छोटी.
हा, गायूची गायू की चोटी खूप छान दिसते. तो धन्यवाद सुरेखा मावशी बोलो.
धन्यवाद.
सुरेखा मावशी, लव यू. हाथ से मुंह में नहीं हाथ डालते, डांटते फिर. Love you.
Love you.
Aruna मावशीची आयडी कमेंट केले पण दिल आणि छान आणि पप्पी दिली. धन्यवाद बोलो. धन्यवाद अरुणा मावशी.
कशी आहे ना?
आ, कशी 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 ती बघ, कशी बघ बोलो. अरुणा मावशी, धन्यवाद.
अरुणा मावशी, धन्यवाद.
लव you.
Love you.
चला, आता पद्मा मावशीची कमेंट आहे. शिकली गायू मराठी? हो ताई, शिकली. तर पद्मा मावशी, धन्यवाद बोलो.
धन्यवाद.
पद्मा मावशी.
पद्मा मावशी.
लव you.
Love you.
हा, तर रेखा मावशीची कमेंट आहे बर का. रेखा मावशी म्हणते, खूप खूप आशीर्वाद गायू तुला, खूप मोठी हो हो आणि दोन्ही घरचे नाव कमव, छान बोलते. तर धन्यवाद रेखा मावशी बोलो. धन्यवाद बोलो.
धन्यवाद.
नक्कीच खूप मोठी होईन शिकून बोलो.
नक्की खूप मोठी शिकून.
खूप मोठी होणार मी.
मी खूप मोठी होणार.
धन्यवाद.
धन्यवाद.
Love you.
Love you.
Neeta मावशीची कमेंट आहे. नीता मावशी, धन्यवाद बोलो.
नीता मावशी, धन्यवाद.
हा, बोलू दे.
बोलू दे.
मराठी पण आली पाहिजे. तर हो ताई, शिकते नीता ताई गायू. तर अं, वर्ष हा, वर्षा मावशी, धन्यवाद बोल दो. ऐसे नाइस किया है. आज सबका नाम लेंगे. वर्षा मावशी, लव यू बोलो.
वर्षा मावशी.
लव you.
Love you.
हा, तर आता दुसरीकडे जाऊ. सीमा, सीमा मावशी, धन्यवाद बोलो. सीमा मावशी, धन्यवाद.
सीमा मावशी, धन्यवाद.
हा, तर सीमा मावशी म्हणते, छान बोलते गायू मराठी, लव यू बोलो. लव you.
Love you.
हा, अजून सीमा मावशी, दोन सीमा मावशी आहेत. गायू धन्यवाद सीमा मावशी, दुसरी वाली को बोलो. धन्यवाद सीमा मावशी. अरे भावना मावशी.
भावना मावशी.
आणि खूप मला प्रेम करतात. बोलो, हम तीनों भाई को, आम्हा ती- आम्हा हा.
आम दोघींना.
दोघी बहिणींना.
दोघी बहिणींना.
आणि दादाला.
आणि दादाला.
मम्मा पप्पाला.
मम्मा पप्पाला.
पप्पांना.
पप्पांना.
खूप प्रेम करतात. काय आणि कायम कमेंट करतात.
प्रेम करतात. कायम खूप कमेंट करतात.
धन्यवाद अं, बोलो धन्यवाद.
धन्यवाद.
भावना मावशी.
भावना मावशी.
दुसऱ्या सीमा मावशीची कमेंट आहे, कारण मोबाईल माझा चार्जिंग खतम झालेला, बंद पडतोय. गायू गायूला पाहतच अं, राहावं असं वाटतंय ताई, खरंच खूप. द- त्या दिवशी बर्थडे मध्ये मित्राच्या गेली तर मीन पप्पा नुसतं हे झालेलो, कुठं आहे काय गायू आपलं. लय अगं ह्या. लय अगं. अरे, नाही, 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 बाबा कसले तो बोलो ना, पिलू छोड़ देना पिलू. लव यू सीमा मावशी बोलो.
लव यू.
सीमा मावशी. अभी तीन आई, ये क्या है? मीना, मीना है, मीना, मीना मावशी है. धन्यवाद. हा, मीना नानी.
मीना नाही.
धन्यवाद. खूप दिवसांनी व्हिडिओ बघितला. जयू, तू गायूला अ, राजकुमारी सारखी ठेवली आहे. तुला सम सलाम. दोन्ही मायलेकींना कोणाची नजर ना लागो. क्यूट मॉम अँड क्यूट गायू राणी. गायू वेळ मिळाला नाही, सॉरी जयू मावशी. माझ्या मीना मावशीनी सांगितलं आहे की सॉरी म्हणू नका मावशी, मला पण वा- मा- माहीत आहे तुम्हाला काय कारणामानं भेटत नाही वेळ. वेळ वेळ भेटला की नक्कीच व्हिडिओ बघा आणि नातवंडासाठी नक्कीच तुमच्या ना कमेंट नक्कीच करा. ठीक आहे, धन्यवाद नानी बोलो. लव यू नानी, बहुत बडा लव यू, बहुत बडा वाला लव यू.
बहुत बड़ा लव यू.
मी खूप प्रेम करते तुमच्यावर.
बहुत प्यार करते हैं तुमच्यावर.
प्रेम. लव यू नानी.
लव यू नानी.
काळजी घे नानी.
काळजी घ्या नानी.
हा, घ्या, मी घे म्हणते तर घ्या. हा, ठीक आहे, बघा, बोलो. वेळ
नक्कीच वेळ बघा.
वेळ मिळाली
वेळ मिळाली
तर माझा व्हिडिओ सर्वांनी नक्कीच बघा.
माझा व्हिडिओ सर्वांनी नक्कीच बघा.
हा, ज्यांनी कमेंट केलंय त्यांना पण खूप सारा प्रेम माझ्याकडून. बोलो लव you.
Love you.
बोलो, ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला.
ज्यांनी माझं व्हिडिओ पाहिलं.
ज्यांनी मला कमेंट केलं.
ज्यांनी मला कमेंट केला.
त्यांना पण खूप लव यू.
त्यांना बी खूप लव यू.
आणि ज्यांनी नाही पाहिलं त्यांना सुद्धा खूप खूप खूप.
खूप खूप.
तर बोलो, मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुमची इच्छा पुरी झाली.
तुमची इच्छा पुरी झाली.
हा, स्मिता मावशी.
सीता मावशी.
स्मिता.
हा, सीता मावशी कसं तिला येणार. सीता मावशी.
सीता मावशी.
आ, तुमची इच्छा पुरी झाली?
तुमच्या इच्छा पुरी झाली.
हा, नक्कीच मी पुढच्या वे- वेळी अजून नावं घेते. मावशीनं, नानीनं कमेंट करा. बोलो.
नानीनं.
कमेंट करा.
कमेंट करा.
हा, मी तुम्हाला खूप प्रेम करते. तिला एवढं बसवणं कठीण आहे खूप. आता पुऱ्या घरात नाही केलं असतं आणि तिला वाचून सांगायचं आणि तिला समजवायचं नाव, म्हणून व्हिडिओ थोडाफार मोठा झाला असेल तरी बघा. आणि कुणाची नावं राहिले, ह्याच व्हिडिओमध्ये कमेंट जेवढे आहेत ना, म्हणजे ह्याच्या आधी टाकलेल्या मराठी बोलल्या त्याच्या त्याच व्हिडिओची फक्त मी कमेंट वाचवेल गायला. आणि ज्यांना ज्यांना रिप्लाय दिले का नाही, त्यांचे कमेंट वाईट स्टुडिओमध्ये नाहीत, ते व्हिडिओवर जायला लागेल. मग नेटवर्क चालेना म्हणून व्हिडिओ ओपन होईना. ठीक आहे, तर कुणी वाईट वाटून घेऊ नका असं. नेक्स्ट बार नक्कीच गायू सर्वांचे नावं घेईल. तर मराठी खूप बोलते, मला दिवसभर कामं असते आणि दादूचा दहावीचा पेपरचा, आता सगळ्यांचे मुलांचे पेपर महाराष्ट्रामध्ये पण इकडं पण दहा बोर्डाचे पेपर, आता सर्वच पेपर येणार आहेत. बोर्डाचे राहून द्या, सर्वच पेपर सर्वांच्या शाळेतले. तर सगळी तयारी चाललेली आहे. तर मुलांकडे लक्ष द्या आणि अभ्यास करून घ्या. म्हणून गायूला मला जास्त घ्यावं लागतं. ठीक आहे, जपून ठेवावं लागतं. तर वाचते गायू येऊ का? मैं पढ़ रही हूँ, बोलो. मी वाचते म्हणाव. नानी, मी वाचते.
मी वाचते.
मावशी, हो मी कशी वाचते.
मावशी, ती कशी वाचते.
<laughs> चला, काळजी घ्या. ठीक आहे, कुणी वाईट वाटून घेऊ नका जे जे नावं नाही घेतले म्हणून. गायुने नक्कीच घेईल गायू. ठीक आहे, धन्यवाद.